नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना एकदम रेस्टॉरंट सारखे कॉर्न कसे बनवायचे ते बघणार आहोत. एकदम परफेक्ट इथं मी सांगितलेलं आहे. इथे नरम पडू नये म्हणून काय करायचं ते पण मी इथे सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बघा, इथे आता आपलं पाणी गरम झालेलं आहे, तर आपण त्यामध्ये मीठ टाकतोय. चवीनुसार मीठ टाकायचं. गॅस फुल करते मी. आता मी इथे एक बाउल भरून कॉर्न घेतलेले, ते म्हणजे मक्याचे दाणे घेतलेले आहे, ते आपल्याला याच्यात टाकून घ्यायचे. आपल्याला हे जास्त नाही शिजवायचे, एक 5 मिनिटासाठी किंवा 2 मिनिटासाठी आपलं फक्त हे बॉईल करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, छान बॉईल झाले आहेत. आता हे ना गॅस बंद करू आणि एक चाळणी घ्यायची, खाली एक असा बाउल घ्यायचा, त्याच्यावर आता आपण हे चाळून घ्यायचं आहे. आपल्याला हे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे याच्यातलं. आणि आता हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. तर इथे कॉर्न छान असे आपले थंड झाले. त्याच्यामध्ये मी थोडीशी मिरीपूड टाकते आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे. तर हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जे एक्स्ट्राचा असेल ना कॉर्नफ्लॉवर तर ते खाली बाउलमध्ये पडून जाईल. बघा, असंच परफेक्ट पाहिजे आपल्याला, तेव्हाच आपले छान असे कुरकुरीत आणि मस्त कॉर्न आपले तयार होतात, एकदम रेस्टॉरंट सारखेच. तर इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता हे जे कॉर्न आहेत ना असे थोडे थोडे घेऊन तळून घ्यायचे आहेत आपल्याला. हे थोडं लांब उभं राहायचं, कारण ते कॉर्न आहे तर ते उडायची शक्यता असते. हे बघा, असे आहेत ना आपल्याला पूर्ण व्यवस्थित कुरकुरीत असे तळून घ्यायचे, म्हणजे खूप वेळ छान असे कुरकुरीत राहतात, मग ते नरम नाही पडत लवकर.
जर ते एकमेकाला जर चिपकले तर असा चमचा घ्यायचा, काटे चमचा, त्याच्याने व्यवस्थित असे मोकळे करून घ्यायचे. पण ह्या पद्धतीने जर केले तर चिपकत पण नाही, बघू शकता तुम्ही, एकमेकाला अजिबात चिपकत नाही. तेल छान गरम झालेलं आहे. मी इथे गॅस कमी केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे, म्हणजे मग छान कुरकुरीत होतात. मग ते तुम्ही जर गॅस जर पूर्ण जर मोठा जर ठेवला तर मग ते कुरकुरीत राहणार नाही, नंतर मग ते नरम पडतात. त्याच्यामुळे हे गॅस आहे ना कमी ठेवायचा. हे बघा किती छान मस्त झालेले ते. आता मी इथे एक जाळी घेतलेली आहे, त्याच्यावर टिश्यू पेपर ठेवलेला आहे, त्याच्यातच काढून घ्यायचं आपल्याला हे. थोडा गॅस 2 मिनिटासाठी फुल करते मी. एक पण चिपकत नाही, मस्त मोकळे मोकळे होतात ते. बघा इथे आपली दुसरी बॅच पण मस्त तळून तयार आहे. बघा किती छान मस्त टम्म फुगलेले ते आणि कुरकुरीत पण तेवढेच झालेले ते. मी आता सगळे असेच तळून घेते सगळे.
बघा, इथे आपले कॉर्न मस्त असे तळून झालेले आहेत. आता यामध्ये आपण काही मसाले टाकतोय. इथे मी धना पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, जिरेपूड घेतलेली अर्धा चमचा, चाट मसाला आणि 1 चमचा लाल तिखट. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ नाही टाकायचं आहे, मीठ आपण नंतर टाकणार आहोत. मीठ आपण टाकलेलं आहे, ज्यावेळेस आपण तळायला घेतलं होतं ना त्यावेळेसच टाकलेलं आहे आपण मीठ. बघा किती छान कुरकुरीत आवाज येतोय. तर यामध्ये आपण कांदा घालतोय. बघा, आता आपण याच्यामध्ये कांदा घालतोय. कांदा तुम्ही ज्यावेळेस खायला घ्याल त्यावेळेस टाकायचा, म्हणजे काय होतं की कॉर्न आहे ना मग नरम पडत नाही, मस्त असे कुरकुरीत राहतात. ज्यावेळेस खाणार असाल त्यावेळेसच कांदा घालायचा. मी इथे थोडी कोथिंबीर पण वापरते, छान दिसते. याच्यामध्ये तुम्हाला जर वाटत असेल की लिंबू पिळला पाहिजे तरीही चालेल, तुम्ही लिंबू पण पिळून खाऊ शकता. आमचूर पावडर टाकली तरी चालते. इथे आपण चाट मसाला वापरलेला आहे म्हणून मी बाकी काही वापरलेलं नाहीये. एकदम साधी सोपी, हे बघा खूप छान टेस्टी लागते. आणि बाहेर हे जर घ्यायला गेलं तर खूप महाग मिळतं, त्याच्यापेक्षा घरात असं छान मस्त तयार करा आणि मस्त स्वाद घ्या. इथे आपले कॉर्न तयार आहे. बघा, इथे मस्त असे कुरकुरीत आपले कॉर्न बनवून तयार झालेले आहेत. हेच कॉर्न जर तुम्ही मोठ्या रेस्टॉरंटमध्ये घ्यायला गेलात तर खूप महाग मिळतात, त्याच्यापेक्षा असे मस्त घरी कॉर्न आणून बनवलेत एकदम कुरकुरीत छान तयार होतात. फक्त काय स्टेप सांगितल्या तुम्ही ते कसे तळायचे ते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मग तुमचे पण कॉर्न नरम पडणार नाही. काही टिप्स पण इथे मी दिलेल्या ते. तर तुम्हाला जर रेसिपी जर आवडली असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.